मी Suraj Nimkar तुमचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे best engineering colleges in Sangli और सांगली रिजन. या व्हिडिओमध्ये डिस्कस करू त्या कॉलेजचं एस्टॅब्लिशमेंट इयर, सोबतच स्टेटस काय, ऑटोनॉमस आहे, नॉन ऑटोनॉमस आहे, इन्स्टिट्यूट कोड, सोबतच फी स्ट्रक्चर समजून घेऊ, ॲज पर your category किती लागू शकता, कट ऑफ सुद्धा बघूया आपण मेकॅनिकल, सिव्हिल, IT, CS आणि इलेक्ट्रॉनिक्सचा. आणि यासोबतच डिस्कस करूया प्लेसमेंट ट्रॅक रेकॉर्ड, कोणकोणते कंपनीज त्या कॉलेजेसमध्ये व्हिजिट करते, हायेस्ट पॅकेज किती राहिलेलं आहे, ॲव्हरेज पॅकेज किती मिळू शकते. प्रत्येक गोष्ट व्यवस्थित डिस्कस करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जास्तीत आपल्या फ्रेंड सर्कलसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इनकेस जर तुम्हाला बाकी सिटीसाठी व्हिडिओज हवे असतील तर तुम्ही प्लेलिस्ट चेक करू शकता, बेस्ट कॉलेजेस सिटी वाईज तुम्हाला त्यामध्ये मिळून जाईल आरामशीर. आणि पर्सनल गायडन्स आणि मेंटरिंग हवे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला गुगल फॉर्मचे लिंकसुद्धा मिळणार. सो इथे तुम्हाला स्क्रीन शेअर होत असेल engineering colleges cut off fees and placement. या लिस्टमध्ये फर्स्ट नंबरचं कॉलेज येतं कॉलेज वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग. या कॉलेजचं एस्टॅब्लिशमेंट इयर 1947 आहे, स्टेटस ऑटोनॉमस आहे, सोबतच लोकेशन गव्हर्नमेंट कॉलनी, विश्रामबाग, सांगली आणि DTE code 6007 आहे. जर फी स्ट्रक्चर बघायला गेलं तर इथे तुम्ही as per your category checkout करू शकता. त्यानंतर कट ऑफ डिस्कस करूया CSEचं. तर बघा, one of the best college आहे महाराष्ट्रामध्ये, तर फॉर शुअर 99, 98 पर्सेंटाईल प्लसच कट ऑफ तुम्हाला इथं बघायला मिळत असेल. तुम्ही as per your seat type बघू शकता. सोबत ITचा पण कट ऑफ मोर ऑर लेस तेवढाच आहे, 98.88 percentile for general open S, general SEBCचा around 98.76 आहे आणि बाकी कॅटेगरीसाठी पण इथे दिलेला आहे. त्यानंतर मेकॅनिकल इंजिनिअरिंगचाही कट ऑफ बघा तुम्ही, मोर ऑर लेस तुम्हाला 95 पर्सेंटाईल प्लस दिसत आहे. जसं मी ऑलरेडी म्हटलं, हे one of the best college आहे, तर स्टुडंट म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये VJTI, COEP, ICT वगैरे किंवा SPIT आणि SPC नंतर या कॉलेजला प्रेफर करतात, तर कट ऑफ चांगलाच राहणार. त्यानंतर इथे कोणकोणत्या कंपनीज येतात तुम्ही चेकआउट करू शकता. सोबतच कंपनी कोणती आलेली आहे, त्या कंपनी किती पॅकेज दिलेलं आहे आणि नंबर ऑफ ऑफर्स किती मिळाले हे सुद्धा बघू शकता. आणि इव्हन the official वेबसाईटला पण व्हिजिट करून तुम्ही चेकआउट करू शकता. त्यानंतर सेकंड नंबरचं कॉलेज आहे KE society Rajaram Bapu institute of technology. या कॉलेजचं एस्टॅब्लिशमेंट इयर 1983, स्टेटस ऑटोनॉमस आहे, लोकेशन राजाराम नगर, सांगली आणि इन्स्टिट्यूट कोड 6214. जर इथे फी स्ट्रक्चर बघायला गेलं तर ॲज पर your category तुम्ही चेकआउट करू शकता. त्यानंतर आपण जर समजा याच्याबद्दल डिस्कस केलं की बाबा कट ऑफ काय, तर कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचा कट ऑफ मोरॉलेस 90 टू 95च्या रेंजमध्ये दिसत आहे आपल्याला. सोबतच इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनचा जो कट ऑफ आहे तो 80 टू 90 पर्सेंटाईलच्या रेंजमध्ये तुम्ही बघू शकता as per your seat type. आणि मेकॅनिकलचा कट ऑफ कमी आहे, लाईक 70 टू 80च्या रेंजमध्ये. जसं जनरल ओपन एसचा कट ऑफ 77.82 पर्सेंटाईल आहे, then general SEBCचा पण अराउंड 74च्या रेंजमध्ये. आणि इथे जर आपण प्लेसमेंटबद्दल बघायला गेलं तर किती टोटल ऑफर्स मिळाले, त्यांनी किती पॅकेजेस दिले आणि कोणत्या ब्रँचमधले किती स्टुडंट प्लेस झाले आपल्याला इथे दिसू शकतं. ETCचा आणि इलेक्ट्रिकलचं प्लेसमेंट मला छान दिसत आहे as compare to automobile or civil. मेकॅनिकलचं पण व्यवस्थितच आहे.
त्यानंतर थर्ड नंबरचं आहे Annasaheb Dange College of Engineering and Technology, Ashta. या कॉलेजचं एस्टॅब्लिशमेंट इयर 1999 आहे. ऑटोनॉमस इन्स्टिट्यूट आहे. Location Sangli Road Highway, Ashta. Institute code 6283. आणि इथे जर फीस बघायला गेलं तर ओपनसाठी ₹1,18,500 आहे आणि फॉर कॅटेगरी स्टुडंट जे पण गव्हर्नमेंटचे रूल्स आहे त्यानुसार तुम्हाला अप्लिकेबल राहणार फीस. त्यानंतर आपण जर इथे कट ऑफ बघायला गेलं CSEचा, तर CSEचा कट ऑफ 80 टू 90च्या रेंजमध्ये मोर ऑर लेस. जसं TFWचा कट ऑफ 88.92 पर्सेंटाईल आहे, जनरल ओपनचा 85 to 74 percentile, बाकी रिझर्व कॅटेगरीसाठी 75 टू 85च्याच रेंजमध्ये आहे. त्यानंतर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचा कट ऑफ अराउंड 70 टू 80च्या रेंजमध्ये तुम्ही इथे बघू शकता. मेकॅनिकलचा कट ऑफ तर फारच कमी आहे, लेस दॅन 70 पर्सेंटाईल आहे. फक्त TFWच बघायला मिळतं आहे 76.73 पर्सेंटाईल. बाकी सगळ्या सीट टाईपसाठी कट ऑफ कमीच आहे. त्यानंतर इथे जर प्लेसमेंटबद्दल बघायला गेलं तर टोटल स्टुडंट्स किती होते, किती स्टुडंट्स प्लेस झाले, ॲव्हरेज सॅलरी किंवा हायेस्ट पॅकेज वगैरे काय मिळालं तुम्ही इथे चेकआउट करू शकता. फोर्थ नंबरचं कॉलेज आहे शेतकरी शिक्षण मंडळ वसंतराव दादा पाटील इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, बुधगाव. या कॉलेजचं एस्टॅब्लिशमेंट इयर 1983 आहे. त्यानंतर स्टेटस शिवाजी युनिव्हर्सिटीला ॲफिलिएशन आहे. लोकेशन सांगली तासगाव रोड, बुधगाव येतं आणि इन्स्टिट्यूट कोड 6269. सोबतच इथे फीस जर बघायचं असलं तर तुम्ही as per your category checkout करू शकता. आणि आपण कट ऑफ जर बघायला गेलो तर बघा, नॉन ऑटोनॉमस असल्यामुळे home university, other than home university आणि स्टेट लेवल या तीन टाईपचे कट ऑफ्स असतात. तुम्ही इथे बघू शकता as per your seat type. Same for electronics and telecommunication, cut off कमीच आहे जर बघायला गेलं तर. त्यानंतर आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा कट ऑफ फार कमी, अराउंड 60 पर्सेंटेजच्या खाली कट ऑफ आहे. आणि इथे कोणकोणती कंपनी व्हिजिट करतात हे सुद्धा तुम्ही मेन्शन केलं आहे किंवा कोणकोणत्या कंपनीजमध्ये इथले स्टुडंट प्लेस झालेले आहेत ते तुम्ही इथे चेकआउट करू शकता. फिफ्थ नंबरचं कॉलेज आहे नानासाहेब महाडिक कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, वाळवा. या कॉलेजचं एस्टॅब्लिशमेंट इयर 2011 आहे. स्टेटस शिवाजी युनिव्हर्सिटीला ॲफिलिएशन आहे अँड लोकेशन सुरुल पेठ, सांगली आणि इन्स्टिट्यूट कोड 6762 आहे. आणि इथे फी स्ट्रक्चर बघायला गेलं तर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरी, OBC categories आणि बाकी कॅटेगरीसाठी चेकआउट करू शकता. आणि इथे अगेन नॉन ऑटोनॉमस कॉलेज असल्यामुळे तुम्हाला तीन टाईपचं कट ऑफ बघायला मिळतं. फॉर कॉम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग जो की लेस दॅन 70 पर्सेंटाईल आहे. फॉर इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग बापरे लेस दॅन 40 पर्सेंटाईल आहे. अँड फॉर सेम मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा कट ऑफ फारच कमी आहे. आणि इथे कोणकोणत्या कंपनीज व्हिजिट करतात ते तुम्ही ऑफिशियल वेबसाईटला सुद्धा जाऊन चेकआउट करू शकता. हे काही कॉलेजेस आहे सांगली किंवा सांगली रिजनमधले. मी नेहमी स्टुडंटला म्हणतो ऑलवेज do double check जे पण काही इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. सेकंड, सगळ्यात महत्त्वाचं, जो सिक्वेन्स आहे तो तुम्ही तुमच्या अंडरस्टँडिंगनुसार, रिसर्चनुसार रिअरेंज करू शकता. अँड थर्ड, अजून पण काही कॉलेजेस असू शकतात जे तुम्ही या लिस्टमध्ये ॲड करायला पाहिजे. It's up to you. कारण बघा, सिटी वाईज म्हणा किंवा रिजन वाईज आपल्याला जास्त अवेअरनेस असतं. जसं मी थोडं नागपूर रिजनमधलं असल्यामुळे मला अमरावती नागपूरचा सिक्वेन्स ॲज it is कसा ठेवायला पाहिजे माहीत आहे ॲज कम्पेअर्ड टू समहाऊ सांगली.
तर एखादा सांगलीचा स्टुडंट असू शकतो ज्याला वाटते चौथ्या नंबरचं कॉलेज तिसऱ्या नंबरवर येऊ शकतं आणि तिसऱ्या नंबरचं कॉलेज पाचव्या नंबरवर जाऊ शकतं. ते तुमच्या पर्सनल रिसर्च, पर्सनल अंडरस्टँडिंग किंवा पर्सनल फॅक्टर्सवर डिपेंड करते. पण हे काही कॉलेजेस आहे जे फॉर शुअर तुम्ही कन्सिडर करायला पाहिजे आणि काही नवीन कॉलेजेस पण असेल ते सुद्धा कन्सिडर करू शकता. So wish you all the best for your admission process. Thank you so much for watching video. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.